नमस्कार सर.
हा, नमस्कार गौरव, तुम्हाला वाढदिवसाच्या माझ्याकडून शुभेच्छा.
हां सर, धन्यवाद सर. हां सर, माझ्या वाढदिवसानिमित्त सर म्हणजे अनेक शुभेच्छा येत आहेत सर, परंतु मला आज तुमच्याकडून अंदाज हवा आहे सर.
आज काय, आज आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि तुमचा वाढदिवस.
हां सर.
आजपासून शेतकऱ्याला काय करा, एक अंदाज आहे.
हां सर.
हा, आता राज्यात म्हणजे आजपासून पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे, म्हणजे भाग बदलत जिकडं पडला तिकडं, पण सर्व दूरचा पाऊस नाही पडणार, असा पाऊस कमी होणार आहे आता, म्हणजे पावसाचा जोर कमी झाला आजपासून.
हां सर. हां सर, बरोबर. हां.
तर शेतकऱ्याला म्हणा पाच तारखेपर्यंत म्हणजे सहा ऑक्टोबरच्या अगोदर सोयाबीन काढून झाकून वळे लावून ठेवा, ना मशीन मधून काढा, कारण सहा सात आठच्या दरम्यान नऊच्या दरम्यान एकदा पाऊस आहे.
हां. हां सर, बरोबर.
हम्म.
हां, म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे पाच तारखेपर्यंत संधी आहे, पाच ऑक्टोबरपर्यंत.
सद- हो, सहा सात आठ ला परत एकदा पाऊस येणारच आहे.
हां, आणि पाच तारखेपर्यंत स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस येऊ शकतो सर.
हा, तुरळक ठिकाणी कुठंतरी भाग बदलत समजा.
हां सर, म्हणजे शेतकऱ्यांना संधी आहे आणि जो सहा अ, सर जो सहा सात तारखेला जो पाऊस राहील तर कसं राहील सर, म्हणजे अवकाळी राहील का नॉर्मली राहील?
हो. हम्म. कोणता?
हॅलो.
आता सध्या ना दहा वीस मिनिटाचाच पडणार आहे,
हां, बरोबर सर.
पंधरा मिनिट अर्धा तास असं.
हां सर, शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल म्हणजे या अंदाजा?
शेतकऱ्याला एक सांगतो, कापायला सुरुवात करा, आज दिवसभर कापायची, पुन्हा उद्या ना दुपारी अकरा वाजेपर्यंत ऊन द्यायचं तिला, आणि लगेच बारा एकच्या दरम्यान उचलायची आणि ओळी लावून घ्यायची, म्हणजे एक दीड दिवस ऊन पडतंय तिच्यावर.
हां. हां. नाही हो सर, नक्कीच.
मग
तर तुम्ही ज्याप्रमाणे अंदाज सांगितला त्याप्रमाणे आज ऊन पडलंय, भरपूर भागात कोरडं हवामान आहे. फक्त शेतकऱ्यांना एवढी काळजी घेणं आवश्यक की स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस येत असतो.
हो, आणि नाही तसं तर येतच नाही, एकदम पाऊस बंद होत नसतंय.
हां, मग ते शेत
काय होतंय मग इकडल्या तिकडल्या भागात कुठं ना कुठं पाऊस चालूच असते.
हां, म्हणजे मग शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यावं, कारण की मग पुन्हा म्हणाल की पाऊस आलाय. म्हणजे शेतकऱ्यांनी हे म्हणायला नको आणि शेतकऱ्यांनी नक्कीच तुम्हाला सर इंस्टाग्राम अकाउंटवर देखील अनेकांनी फॉलो केलंय तुम्हाला.
हम्म हम्म. हो, मुद्दाम काय केला अंदाजासाठी, वेगवेगळी माहितीसाठीच इंस्टाग्राम हे खुललंय मग, आणि त्याचं हे पण लक्षात येण्यासाठी पंजाब डख पंचेचाळीस एकोणतीस असं केलंय.
हां. हां, बरोबर सर. म्हणजे शेतकऱ्यांनी नक्कीच फॉलो करा पंजाब डख पंचेचाळीस एकोणतीस Instagramवर.
हा, तसं केलं की लगेच माझं येतं अकाउंट पंचेचाळीस एकोणतीस नंबर.
म्हणजे जिथेही डख साहेब जाईल तिथे तुम्हाला अंदाज मिळून जाईल.
हो, म्हणजे कुठं पण मुद्दाम त्याच्यासाठीच खोललाय इंस्टाग्राम, खोलण्याचा उद्देश ते माहिती वेगवेगळी देण्यासाठी, कुठं कुठं गेलं की तिथूनच लगेच.
लगेच व्हिडिओ. हो सर, म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या सर दोन तीन दिवसानंतर अंदाज देत चला आपल्या रेकॉर्डिंगद्वारे. म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओवर कमेंट केलेले की आम्हाला अ, म्हणजे अंदाज देत चला, म्हणजे डख देखील.
चालतं. बर
हां सर, चालेल सर, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
बर.